नमस्कार, हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये गाजरं हे मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि जेव्हा गाजरं येतात तेव्हा गाजराची दुसरी कोणती रेसिपी बनवू अथवा न बनवू, पण गाजराचा हलवा हा नेहमीच बनतो आणि प्रत्येकाच्या घरात बनतो. तर मंडळी, आज तीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत. एकदम दाणेदार, रसरशीत असा चिवट न लागणारा आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीचा आज आपण हलवा बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला सुरुवात करूयात रेसिपीला. गाजर आपण साधारण पाव किलो आहे, खिसून धुवून व्यवस्थित खिसून घेतलंय. त्यासाठी साखर, दूध, तूप आणि त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स इतकं सामान लागणार आहे. आता सुरू करूयात. येथे पॅनमध्ये आपण साधारण दोन वाट्या दूध आपल्याला लागणार आहे, ते टाकायचं आहे. चांगली उकळी काढून घ्यायची आहे, त्यावर आलेली साईही मोडून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला दाणेदारपणा थोडासा येईल. र-, आता त्यामध्ये काय करायचं, जे आपण गाजर किसलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे, परतून घेऊयात आणि व्यवस्थित एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे फिरवत फिरवतच. अशा प्रकारे जर हलवा बनवला ना मंडळी, अजिबात चिवट होणार नाही. साधारण आठ दिवसापर्यंत त्याला काहीच होणार नाही, दाणेदार होईल, रसरशीत होईल. सो नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. सो प्लीज सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता मंडळी, येथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता याला आपल्याला झाकून ठेवायचे. तूप आत्ताच टाकायचे नाही, तूप आपण नंतर टाकणार आहोत. तर आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. उकळी चांगली आलेली आहे. आता याला झाकून घेऊयात आणि साधारण पाच मिनिटे एक वाफ काढून घेऊयात. त्यानंतर आपण आणखीन एक वेळेस त्याला चेक करणार आहोत. बघू शकता चांगल्या प्रकारे आता इथे एक वाफ काढलेली आहे आपण, थोडंसं दूध आहे. सो आणखीन एक वेळेस पाच मिनिटे आपण याला झाकून ठेवूया, जेणेकरून जे सगळं दूध आहे ते व्यवस्थित आटलं जाईल आणि आपलं गाजरही व्यवस्थित शिजलं जाईल. आणि एक बघू शकता पाच मिनिटांनी आपण याला काढतोय आणि चांगल्या प्रकारे जे दूध आहे ते, अ, आटलेलं आहे. थोडंसं आहे ते सहसा राह-, राहणारच आहे त्यामध्ये, तितकं तर गरजेचंच आहे. आता यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस ॲड करायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे तूप, ते टाकून घेऊयात सर्वप्रथम. चांगल्या प्रकारे दूध हे व्यवस्थित आटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. साधारण पाच चमचे तूप मी इथे वापरलेलं आहे. तुपामुळे वेगळीच चव त्याला येते, एक मऊपणा तर देतोच, त्याबरोबर एक चांगलीशी चव त्यामध्ये उतरते तुपामुळे. इथे माझा लहान मुलगा आहे त्यामुळे आवाज त्याचा त्यामध्ये येत राहील, सो त्यासाठी सॉरी. आता पाच चमचे आपण तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये बरोबरच आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
साखर ही आधी टाकणार नाही होतो आपण, जेव्हा सगळा आपला जो गाजर आहे व्यवस्थित शिजला गेला की नंतर मग आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. अशा पद्धतीने जर केलं तर एकतर चांगल्या प्रकारे आपला गाजर शिजला जातो आणि त्याचबरोबर चिकट होत नाही आणि दाणेदार असा लागतो. आता ना आपण यामध्ये एक पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. साखरेऐवजी तुम्ही यामध्ये गुळाचाही वापर करू शकता, गुळानेही चांगली चव याला येते. आता व्यवस्थित याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता साखर टाकल्यामुळे हे थोडंसं सैल होईल, मिश्रण सैल झाले त्यामुळे साधारण पाच मिनिटे आणखीन थोडंसं आपण त्याला वाफून घेऊया, जेणेकरून ते थोडंसं घट्टसर होईल आणि नंतर मग आपला हलवा हा बनून तयारच होईल. सो आणखीन एक पाच मिनिटे आपण त्याला झाकून ठेवूया, जेणेकरून ते थोडंसं घट्टसर होईल.
पाच मिनिटे झालेले आहेत. आता बघूयात, थोडंसं पाणी आहे पण तितकंसं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हलव्याला थोडासा रसरशीतपणा येईल. सो बघू शकता त्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. केसर असेल तर उत्तम, तेही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता बघू शकता एकदम दाणेदार असा पणा आहे, पण त्याचबरोबर गाजरही व्यवस्थित आपला शिजलं गेलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला हा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. साधारण आठ दिवस तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही त्याला खाऊ शकता. अशा प्रकारे ही आपली आजची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. मंडळी, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन नक्की दाबा. आता एका ताटलीमध्ये आपण त्याला काढून घेतलेलं आहे, थोडंसं थंड करून घेऊयात. त्यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. हे दोन्ही ऑप्शनल आहे. नुसता गाजराचा हलवा बनवायला आपल्याला दूध, साखर, तूप इतकंच गरजेचं असतं. सो अशा प्रकारे एक वेळेस नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.